आपण पाहत आहात News Janadhar, जनतेचा ठाव घेणारी व समस्यांवर घाव घालणारी जनतेच्या मनातील बातमी. ताजे अपडेट्स पाहण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शहापूर तालुक्यातून मोठी बातमी समोर येत आहे. शहापूर पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात चैन चोरी प्रकरणातील आरोपींना अटक करत धडक कारवाई केली आहे. तसेच घरफोडी करणाऱ्या सराईत टोळीचा पर्दाफाश करत पोलिसांनी सुमारे वीस लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टेंभा बेलवड परिसरात एकोणसाठ वर्षीय महिला पायी जात असताना पाठीमागून आलेल्या अज्ञात इसमाने त्यांच्या गळ्यातील दीड तोळे वजनाची सुमारे पन्नास हजार रुपयांची सोन्याची चैन जबरदस्तीने हिसकावून पळ काढला होता. या घटनेनंतर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांच्या माहितीच्या आधारे शहापूर पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात आरोपी किरण कालुराम भोईर, वय चौतीस वर्ष, राहणार टेंबा याला अटक केली असून चोरीस गेलेली सोन्याची चैन हस्तगत करण्यात आली आहे. दरम्यान पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या घरफोडी प्रकरणात कैलास चिंतामण मोरे आणि जयप्रकाश राजाराम यादव, दोघे राहणार सोनगीर, जिल्हा धुळे, यांना अटक करून त्यांच्याकडून सोने, चांदी, रोख रक्कम व गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार असा एकूण एकोणावीस लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनमोल मित्तल व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांच्या नेतृत्वाखाली शहापूर पोलीस ठाण्याच्या पथकाने केली आहे. शहापूर पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे चोरी आणि घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारांमध्ये खळबळ उडाली आहे. News Janadhar, जनतेचा आवाज. अशा शहापूर तालुक्यातील बातम्यांसाठी News Janadhar चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.